नमस्कार मित्रांनो, माझ्या दिवसाची सुरुवात आत्ताच झाली आहे, कारण मी जस्ट आत्ताच उठलो आहे. आज रात्री व्यवस्थित झोप लागली नव्हती, तर खूप उठायला उशीर झाला. इकडे भावानी पण त्याची ती छोटी कोंबडीची पिल्लं उन्हामध्ये ठेवलेत आणि तो कोंबड्यांची राखण करता करता कोंबड्यांसाठी केळीची पानं बारीक करतोय, कारण त्यांनी सांगितलं की केळीची बारीक पानं कोंबड्यांना खूप आवडतात. आता पाहूया तोच आपल्याला आणखीन काही डिटेल सांगेल. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
ये. पैसे घेता हा द्या ना, बोललो आणून. मला शिवळा लय आवडतात. ये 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 ये. थांब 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 जरा. अरे मी काय म्हणतो, आपण उद्या सकाळी जाऊ ना खाडी शिवळा पकडायला. मला शिवळा लय आवडतात मला.
चालेल, चल उद्या मी पण मग व्हिडिओ बनवेन.
हा, सकाळी आपण लवकर जाऊया.
हां
खाडी शिवळे आले आहेत आणि उद्या रविवार आहे ना, उद्या बेत करूया.
हां हां चालेल चालेल. मग माझा एक कंटेंटचा व्हिडिओ पण बनेल व्यवस्थित.
हा. ये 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 ये
बोलव बोलव, सगळ्या तुझ्या येत आहेत तुझ्या बाजूला.
ये. सगळे येत नाही रे. ह्या मोठी कोंबडी आहेत ना, ती बोसतात लहान पिल्लांना, त्यामुळे सगळे एकत्र येत नाही.
हम्म.
इकडे तिकडे सगळे पसरले इकडे तिकडं, अख्ख्या घरावाटे फिरत आहेत आणि ही लहान पिल्लाने मोठी कोंबडी पोसतात.
<laughs> चल. हम्म.
हे बघ, त्या केळीच्या पाण्यामध्ये कॅल्शियम आहे. या कोंबडी अशी बारीक करून टाकली की ती कोंबडी पानं खातात. हे बघ, हे बघ, कोंबडी खाते कशी बघ, हे बघ, हे बघ, किती आवडीने खात आहेत. म्हणून घरावरती केळीची झाडं भरपूर लावलीत मी. थोडा खाद्यावर थोडासा परिणाम पडतो. खाद्य लय महाग आहे यांचा. चाळीस पंचेचाळीस किलो ज्वारी बाजरी आणून घालावं लागते.
काल आमचा फेन्सिंगचा एक बांबू तुटला होता, कारण वांदर आला होता, तर त्यांनी त्याच्यावरती उडी मारली, तर एक बांबू तुटला होता, तो थोडा खराब झाला होता. म्हणून आता वडिलांनी दोन नवीन बांबू आणलेत, कारण तो काढून त्या ठिकाणी आम्ही गेट बनवण्याचा आमचा विचार आहे.
लागले का जास्त? हा. हो हो. थांबा थांबा थांबा.
आज इकडे आईने तिची देवपूजाही चालू केली आहे.
नवीन गेट इकडनं बनवणार आहोत. तर सकाळी एक वडिलांनी खड्डा करून ठेवला होता, एक खड्डा बाकी होता, तर आता तो खड्डा मी करून घेतो आहे, कारण यावेळेला गेट आम्ही इकडनंच करणार आहोत. तर मग लक्ष पण राहील बागेवरती आणि एकाच बाजूने एंट्रन्स पूर्ण होईल. तर आता मी हा खड्डा घेऊन दोन्ही बांबू दोन खड्ड्यामध्ये उभे करून इथे डोअर आम्ही करणार आहोत. राजूला घेऊन वडील आता इव्हनिंग वॉकला चालले आहेत आणि तो ओढतच त्यांना गेटच्या बाहेर घेऊन आलाय. ते आता इव्हनिंग वॉकला चाललेत. माझा पण जाण्याचा विचार होता, पण आज जरा जेवण खूप उशिरा झालं, त्यामुळे थोडा कंटाळा आलाय आणि गोड जेवण असल्यामुळे थोडं अंगावरती लेझीनेस आलाय. बागेत जाण्यासाठी आम्ही थोडंसं नेटचं फेन्सिंगचा एंट्रन्स बदलला आहे. आता पाठीमागनं जाण्यापेक्षा इकडनं पुढनंच आम्ही जाण्यासाठी रस्ता बनवला आहे, कारण काल रात्री वानरांनी धडक देऊन एक बांबू तोडला, तर मग नवीन बांबू बसवताना एंट्रन्स पण चेंज केला आहे. वडिलांच्या आता रेग्युलर कामाला सुरुवात झाली आहे. ते आता पालेभाज्यांना आणि ह्या नवीन झाडांना पाणी घालतायत. आणि हा आता आमचा नवीन डोर, इकडनं आम्ही आता नवीन डोर बनवला आहे नेटला, म्हणजे जाणं येणं खूप सोपं होईल.
चला, आजचा व्हिडिओ मी इथेच क्लोज करतो. तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच कोकणातला आमचे व्हिडिओ मी तुम्हाला नेहमी असे पाठवत राहीन. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.